पण या ठिकाणी असं आहे की याला संशयाला जागे की पार्थ पवारला वाचवण्याचा प्रयत्न होतो आहे.
भाऊ, भोसरी प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने तात्काळ निर्णय घेतलेले होते त्या पद्धतीने जर आता जर बघितलं तर 2 अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र आता एक नवे या सगळ्या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे असं बावनकुळे म्हणतायत आणि या समितीला 1 महिन्याचा वेळ दिलेला आहे आणि 1 महिन्यानंतर समिती जी काही अहवाल आमच्यासमोर सादर करेल त्या पद्धतीने पुढची कारवाई होईल असं आता नुकतंच बावनकुळेंनी म्हटलंय.
नाही, मगाशी मी म्हटलं की भोसरी प्रकरणामध्ये इतक्या तातडीनं कारवाई झाली, फटाफट फटाफट लगेच लगेच राजीनामा, लगेच मोकळे. मी सांगत होतो वारंवार त्या कालखंडामध्ये की तुम्ही माझ्यावर पुरावा द्या ना एखादा तर, जसे मी कागदाचा पुराव्यानिशीच दाखवतो प्रत्येक वेळी. मी माझी सवय अशी आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा विधानसभेबाहेर आजपर्यंत जे काही प्रकरणं मांडलेले आहे प्रत्यक्ष हातात कागद घेऊनच मी मांडलेले आहे. असे आरोप नाही केले खोटे कुणावर, जे आहे माझ्या हातात कागद आहे सांग, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. आता त्या भोसरी प्रकरणामध्ये माझ्यावर इतके आरोप करण्यात आले त्या ठिकाणी की मोठ्या प्रमाणात आरोप करून मी वारंवार सांगायचो एखादा पुरावा दाखवा, एखादा पुरावा दाखवा, पण अशा स्वरूपानं मला त्या ठिकाणी घेरण्यात आलं की शेवटी पक्षाच्या सूचनेनुसार मला राजीनामा द्यावा लागला. आता तसं ज्या प्रकरणामध्ये का नाही होत, इतका क्विक इतका फास्ट लगेच का नाही झालं? कारण असं मला संशय असा की राजकीय संरक्षण आहे, ते यासाठी सांगू शकतो मी. या तीन गोष्टी तर मी वारंवार सांगितलं तुम्हाला आता की तहसीलदाराच्या निलंबनाची फाईल जी आहे ते 2 महिने मंत्रालयामध्ये अडकून पडली महसूल विभागाकडे, त्याचं कारण काय? कृषी विभागाने पाठवली की यालाच निलंबित करण्यात यावं, याने अशा अशा आपली सरकारी जमिनीच्या संदर्भामध्ये केलेलं आहे. 2 महिने फाईल कुणाकडे पडून होती काय फरक नाही. तिसरं 2015ला जर गुन्हाच दाखल केला होता असाचा असा सेम जमीन हडप करण्याच्या संदर्भामध्ये, सरकारी जागा हडप, अख्खा ॲग्रिकल्चर महाविद्यालयाच्या बिल्डिंगावर TDR मागितला यांनी याच्या संदर्भामधला, तर त्या कालखंडापासून आज तागायत त्याच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही? म्हणजे आम्ही त्या ठिकाणी पुराव्यानिशी सारं सारं करत असताना कारवाई झाली नाही. याचा अर्थच असा आहे की हेमंत गावंडे नावाच्या प्राण्याच्या मागे कुणीतरी होतं आणि ह्याला कोणीतरी कारवाई करायला भाग पडलं, कुणीतरी ह्याला फौजदारी माझ्यावर करावी, खोटा गुन्हा दाखल करावा असं सांगण्यात आल्याशिवाय हे होणं शक्य नाही. आणि उभ्या महाराष्ट्राला हे माहिती आहे की याच्या मागे कोण होतं.
मुलगा
कोण होतं भाऊ?
कोण आहे भाऊ या पाठीमागे?
एवढा मोठा व्यवहार करतो याची अजित पवारांना
कोण आहे या पाठीमागे?
कोण होतं भाऊ या पाठीमागे?
कोण होतं या पाठीमागे?
कल्पना नसावी का, असं अंबादास दानवे म्हणतायत. मुलगा एवढा मोठा व्यवहार करतो याची अजित पवारांना कल्पना नसावी का? पार्थ पवार साठी वेगळा न्याय का, असं अंबादास दानवे म्हणतायत.
नाही, असं असेल का अंबादास दानवे म्हणतील, पण स्वाभाविकता मोठे व्यवहार किंवा काही व्यवहार करत असताना कल्पना तर असते, त्यांना कल्पना होती ना, नव्हती असं नाही आहे.
त्यांनी सांगितलं ना स्पष्टपणे, अजितदादांनी हे सांगितलेलं आहे की मला याची कल्पना होती पण असं करू नका असंही सांगितलं, असंही त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये.
भाऊ, तुम्ही म्हणता याच्या पाठीमागे कोण होतं, या पाठीमागे कोण होतं तुम्ही म्हणताय?
याच्या पाठीमागे कोण होतं हे उभा महाराष्ट्राला माहिती आहे असं मी म्हणतोय, त्यामुळे तुम्हालाही ते माहिती आहे.
नाव सांगा ना भाऊ.
नाव काय हो त्यांचं?
कशासाठी नाव?
नाव सांगा.
15 वर्षानंतर कशासाठी नाव सांगा? तुम्हाला माहिती आहे.
तुम्ही नाव सांगा ना.
तुमच्याच पक्षाचे होते का?
हे सगळं तुम्हालाच माहिती आहे.
महाराष्ट्रासमोर येऊ द्या भाऊ नाव.
तुमच्याच पक्षाचे होते का?
मला काही सांगण्याची आवश्यकता नाही. आता याच्यापेक्षा काही वेगळं असेल तर सांगा.
आता या प्रकरणाच्या पाठीमागे कोण आहे भाऊ?
की पुण्यामध्ये अशा जमिनी अनेकांनी हडपलेल्या आहे. BHR प्रकरणाच्याही काही जमिनीचा माहिती समोर येत आहे. कोणत्या राजकीय नेत्याने या जमिनी घेतल्या याबाबत देखील अनेकदा आपण आरोप केले. कुणाच्या नावावर त्या जमिनी आहेत?
BHRच्या संदर्भामध्ये अनेक राजकीय व्यक्तींनी त्या जमिनी हडप केल्या. जमिनी हडप केल्या म्हणजे काय, त्यांनी GHRच्या जमिनी लिलावामध्ये काढायच्या, लिलावामध्ये काढून कमी किमतीमध्ये कशा मिळतील याची ती व्यवस्था त्या संस्थेच्या सेक्रेटरीच्या माध्यमातून करायची आणि मग त्या जमिनी लिगली माझ्या नावानं मी घेतलेल्या असं दाखवायचं. असा हा एक प्रकारे उपयोग आपलं हे करलेलं षडयंत्र आहे. आणि यामध्ये अगदी गिरीश महाजनने जमिनी घेतल्या नाही, पुण्याच्या जमिनी गिरीश महाजनने घेतलेल्या, अनेक ठिकाणचे नावं त्यांच्याकडे आहे, ते काढता येतील. मला जेवढं माहिती आहे, मला एकाच प्रॉपर्टीची माहिती आहे पुण्याची, कारण मला अजून काही माहिती त्याच्यामधले नाही, पण होती खरं आहे, वस्तुस्थिती आहे. करोडो रुपयाची जमीन BHRची ही कमी किमतीमध्ये लिलावाच्या दरम्यान नियमात आहे असं दाखवून घेण्यात आलेली आहे.
भाऊ आपण म्हणताय, भाऊ आपण म्हणताय हेमंत गावंडे.
चला.